हो, आमचं कीर्तन अंधानुकरणासाठी नाही. त्यानं केले म्हणून त्यानं करा असं आंधळेपणानं काहीच करू नका. समाजाला प्रश्न पडले पाहिजेत. आता तो ब्रह्मजिज्ञासा. शास्त्राची सुरुवात कुठल्या शब्दापासून झाली? ओम नाही, श्री नाही, नमन नाही, शिव नाही. शास्त्राचे पहिलं सूत्र आहे अततो ब्रह्मजिज्ञासा. प्रश्न पडला भक्ताला आणि मग ज्ञानाचा स्फोट झाला. प्रश्नच पडला नसता तर ज्ञानाची उत्पत्तीच झाली नसती. समाजाला प्रश्न पडत नाहीत हे समाजाचं नाही, सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. आपल्याला प्रश्नच पडत नाही. आपल्याला वाटते पाया पडलं की बरं होईल, पाया पडलं की बरं होईल, पाया पडलं की बरं होईल. कोणाच्या बी पाया पडा, आपलं कधीच बरं होणार नाही. उलटा आपल्या डोसक्यातली चक्कर महाराजाच्या तर पायात घुसल, नाहीतर महाराजाच्या पायातली सनी आपल्या तर डोसक्यात येईल. शिवहर.